नमस्कार, Yes News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत. शेणे येथे स्मार्ट मीटर बसवण्यावर नागरिकांचा विरोध. रिपब्लिकन सेनेचे तालुकाध्यक्ष संदीप धुमाळ यांची ऊर्जा विभागाकडे लेखी तक्रार. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीकडून घरामध्ये परवानगीशिवाय स्मार्ट मीटर बसवण्याच्या प्रकारावरून नागरिकांमध्ये नाराजी व्यक्त होत आहे. वाळवा तालुक्यातील शेणे गावातील नागरिकांनी या पार्श्वभूमीवर रिपब्लिकन सेनेचे तालुकाध्यक्ष संदीप धुमाळ यांच्या नेतृत्वाखालील या गैरप्रकाराविरोधात तीव्र आक्षेप नोंदवला आहे. धुमाळ यांनी शाखा अधिकारी, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी यांच्याकडे लेखी तक्रार सादर करत सांगितलं की, महावितरणचे काही कर्मचारी आमच्या परवानगीशिवाय घरामध्ये येऊन स्मार्ट मीटर बसवत आहेत. नागरिकांनी विरोध दर्शवल्यावर त्यांना भीती दाखवून मीटर बसवण्यात आले. या कृतीमुळे गावात रोष निर्माण झाला आहे. तक्रारीत पुढे म्हटले आहे की, संबंधित व्यक्तींना विचारले असता त्यांनी उडवाउडवीची उत्तर दिली. या प्रकरणाची शेणे येथील संबंधित अधिकाऱ्यांकडे चौकशी केली असता आमचा या मीटर बसवण्याशी काही संबंध नाही, असं त्यांनी सांगितलं. त्यामुळे नागरिकांमध्ये संभ्रम आणि अविश्वासाचे वातावरण निर्माण झालं आहे. धुमाळ यांनी स्पष्ट इशारा दिला आहे की, इथून पुढे गावातील कोणत्याही नागरिकांच्या परवानगीशिवाय स्मार्ट मीटर बसवण्यात येऊ नयेत, अन्यथा या प्रकारामुळे कोणताही अनुचित प्रकार घडला तर त्याची सर्वस्वी जबाबदारी महावितरण कंपनीवर राहील. तसेच नागरिकांची मागणी आहे की, पूर्वी बसवलेली जुनी मीटर परत बसवण्यात यावीत आणि स्मार्ट मीटर लावण्याची जबरदस्ती तात्काळ थांबवावी. या घटनेमुळे वाळवा तालुक्यातील शेणे गावामध्ये स्मार्ट मीटर विरोधी चर्चा जोर धरत असून नागरिकांमध्ये महावितरणच्या कार्यपद्धतीबाबत तीव्र नाराजी व्यक्त होत आहे.
काही लोकांच्या तक्रार आहेत साहेब, बरं का.
काय सांगा तक्रार, तक्रार सांगा ना.
तुम्हाला मी सांगतो, ज्या लोकांनी मीटर बसवले आहेत त्या लोकांना लाईट बिल बी जास्त येते, बरोबर आहे का?
हम्म. हम्म. काय?
त्यानं परस्पर येऊन मीटर घरात लोक नसताना येऊन मीटर बसवून जातोय तो.
हम्म.
मीटर येत नाही तोपर्यंत ह्या लोकांचं लाईट बिल भरलं जाणार नाही ना.
ते तुमचा प्रश्न आहे, तुमचा प्रश्न आहे, ते प्रश्न तुमचा तुम तुम्हाला जे काय करायचं ते तुम्ही करा.
मीटर काढून टाकली जातील आणि डायरेक्ट जोडली जातील. हां, आम्ही डायरेक्ट आम्ही मीटर डायरेक्ट कनेक्शन काय.
ते ते कायदेशीर तुम्हाला प्रसंग काय सांगितलं तुम्हाला आहे ना, हे पोलीस स्टेशनला जाऊन काय असेल कंप्लेंट त्या व्यक्तीच्या विरोधात द्या.
हां हां ना, व्यक्तीच्या विरोधात येतो आम्हाला लोकेशन, आम्ही त्यांच्या विरोधात आम्ही काढणार.
आमचं काय नाही. हं. जो कोण आला होता त्याच्याविषयी तुम्ही तक्रार द्या, आमचं काय नाही.
हां हां तुम्हाला आम्ही पत्र दिले, आम्हाला त्याची पोच द्या.
हं.
तुमची साथ आमची. Yes News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.